हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
A C S. A C एसमध्ये ए म्हणजे अमेरिकन, सी म्हणजे केमिकल आणि एस म्हणजे सोसायटी होत आहे. असे ए सी एसचा full form American Chemical Society होत आहे. A C S. A C एसमध्ये ए म्हणजे अमेरिकन, सी म्हणजे केमिकल आणि एस म्हणजे सोसायटी होत आहे. असे ए सी एसचा full form American Chemical Society होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.